मंडळी, बीड जिल्हा हा गुन्हेगारीच्या घटनांनी केवळ राज्यातच नाही तर देशात सातत्याने चर्चेत असतो. अनेकदा इथल्या पोलीस प्रशासनावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. पण मागील काही दिवसांपासून बीड पोलीस दलात मोठे बदलही दिसून येत आहेत. जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक म्हणून नवनीत कावत हे कठोर पावलं उचलताना पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी एखादी सुविधा किंवा यंत्रणा उभी करताना SP Kawat हे कधीच मागे पुढे पाहत नाहीत. मात्र तरीही बीड पोलीस गुन्ह्यांची उकल लवकरात लवकर करताना कमी पडत असल्याचे आरोप अधूनमधून होत असतात. त्यामुळेच आता बीड पोलिसांनी DEEPEYE नावाचं जबरदस्त असं मोबाईल ऍप्लिकेशन तयार केलं असल्याची माहिती मिळते. आणि असे ऍप तयार करणारे बीड पोलीस हे महाराष्ट्रातलेच नव्हे तर देशातले पहिले पोलीस ठरल्याचा दावा सुद्धा केला जातोय. हे ऍप गुन्हेगारांसाठी कर्दनकाळ ठरणार असल्याचं सांगण्यात येतं. काय आहे DEEPEYE application? या ऍपची पोलिसांना नक्की काय मदत होणार आहे? बीडचे SP यावर काय म्हणाले त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आहे अनिकेत दिगंबर म्हस्के आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मंडळी, अलीकडे पोलीस तपासात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढलाय. आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात AI तर पोलीस तपासाचा एक महत्त्वाचा भाग बनला. गुन्हेगारी रोखण्यापासून ते गुन्ह्याचा तपास करण्यापर्यंत वेगवेगळ्या मार्गांनी AI हे पोलीस तपासात मदत करते. आता याच तंत्रज्ञानाचा वापर करत बीड पोलिसांनी एक ऐतिहासिक पाऊल उचललंय. काय आहे ते पाहू. गुन्हेगारी तपास अधिक स्पीडनं आणि अचूक करण्यासाठी DEEPEYE application तयार करून बीड पोलीस दलानं तपास प्रक्रियेला एक नवा पर्याय दिलाय. खोलवर नजर असा DEEPEYE या शब्दाचा सरळ अर्थ आपण काढू शकतो. म्हणजेच काय, तर बीड पोलिसांची आता गुन्हेगारी घटनांच्या थेट मुळावर नजर असणार आहे. या ऍपमध्ये काय असणार आहे, तर गुन्हेगारांची संपूर्ण माहिती, त्यांचे फोटो, त्यांच्यावर दाखल असलेले गुन्हे आणि त्या गुन्ह्यांच्या तपासाचा संपूर्ण डेटा अशी संपूर्ण माहिती एका क्लिकवर मोबाईलवरील त्या DEEPEYE ॲपद्वारे उपलब्ध होणार आहे. खून, मारामारी किंवा चोरी अशा गुन्ह्यांच्या तपासात काही अडचण आल्यास AI तंत्रज्ञानाद्वारे हे ॲप पोलिसांना योग्य दिशा दाखवणार आहे. ती कशी, तर समजा एखाद्या गुन्हेगारीची घटना घडली तर पोलीस त्या गुन्ह्याचा प्रकार आणि घटनास्थळाची माहिती ॲपमध्ये टाकतील. त्यावर DEEPEYE हे ॲप्लिकेशन रिप्लाय म्हणून त्यासारख्या इतर गुन्ह्यांचा डेटा पोलिसांसमोर ठेवेल. त्यामुळे पोलिसांना कमी वेळेत अधिक माहिती मिळवता येईल. त्या आधारावर तपासाची गती वाढवून गुन्ह्याची उकल अधिक सोपी होणार आहे. तसंच हे ॲप केवळ गुन्हेगारांच्या डेटापर्यंतच मर्यादित नसेल तर यात कॉल डिटेल रेकॉर्ड म्हणजे CDR, call analysis आणि गुन्ह्याशी संबंधित घटनास्थळावरील फोटो यांचंही विश्लेषण करता येईल. DEEPEYE हे ॲप पोलिसांनी आरोपींच्या कॉलचा तपशील, त्याचं लोकेशन आणि इतर डिजिटल पुरावे एकत्र करून तपासाला अचूक दिशा देण्यासाठी मदत करणार आहे. त्यामुळे अनेक गुंतागुंतींच्या गुन्ह्यांची उकल करणं पोलिसांना सहज सोपं होईल. हे ॲप्लिकेशन यशस्वीपणे वापरण्यासाठी बीड जिल्ह्यातील सर्व पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना विशेष प्रशिक्षण असं दिलं जाणार आहे. त्यात हे ॲप कसं वापरावं, गुन्हेगारांचा डेटा कसा अपडेट करायचा, AIच्या मदतीने तपासाची दिशा कशी ठरवावी, या सगळ्या गोष्टींचं कौशल्य हे प्रशिक्षण शिबिरात शिकवलं जाईल.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी म्हणजेच येत्या 17 सप्टेंबरला या महत्वाकांक्षी प्रकल्पाचं लॉन्चिंग होण्याची शक्यता आहे. बीड जिल्हा पोलीस दलात जर याची व्यवस्थित अंमलबजावणी झाली तर महाराष्ट्र तसेच संपूर्ण देशातील पोलीस दलासाठी हा एक मार्गदर्शक उपक्रम ठरेल असं बोललं जात आहे. यावर प्रतिक्रिया देताना बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी सांगितलंय की DEEPEYE हे ॲप गुन्हेगारांचा माग काढण्यासाठी गेमचेंजर ठरेल. या AI तंत्रज्ञानामुळे तपासाची गती वाढेल आणि पोलिसांना गुन्हेगारांपर्यंत पोहोचण्यासाठी योग्य दिशा मिळेल. गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवणे अधिक सोपे होईल असं देखील कावत म्हणाले. आता थोडंसं मार्वल या विषयाकडे वळूयात. मार्वल या तपास यंत्रणेबद्दल यापूर्वी तुम्ही ऐकलं असेल. महाराष्ट्र पोलिसांद्वारे लागू केलेली भारतातली पहिली राज्यस्तरीय AI आधारित ही तपास यंत्रणा आहे. मार्च 2024 मध्ये याची स्थापना करण्यात आली होती. मार्वलचं मुख्य उद्दिष्ट काय तर AI तंत्रज्ञानाचा वापर करून गुन्हेगारी विरोधी कारवाया अधिक प्रभावी आणि जलद गतीनं करणं. आता याचं ताजं उदाहरण द्यायचं झाल्यास तर 10 ऑगस्टच्या दिवशी नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर झालेली हिट अँड रनची केस. आपल्या पत्नीचा मृतदेह मोटरसायकलवर बांधून नेतानाचा एक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर पाहिलेला असेल. ट्रकचा मोटरसायकलला कट लागल्याने ती महिला खाली पडून ट्रकच्या चाकाखाली गेली आणि चिरडून तिचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रक चालक एकही क्षण तिथे थांबला नव्हता. दरम्यान कुठलाही पुरावा नसताना नागपूर पोलिसांनी मार्वल या तपास यंत्रणेच्या मदतीनं अवघ्या 36 तासात ते हिट अँड रनचं प्रकरण सोडवलं होतं. केवळ लाल रंगाची ट्रक ही माहिती वापरून मार्वलने टोल प्लाझाच्या CCTV फुटेजचं विश्लेषण केलं. त्या आधारावर संशयित ट्रक आणि चालकाला 700 किलोमीटर दूर उत्तर प्रदेशातून शोधून काढण्यात आलं होतं. आता बीड पोलिसांनी तयार केलेलं DEEPEYE application हे याच्याही एक पाऊल पुढे असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे जिल्ह्यातील गुन्ह्यांची उकल लवकर होईल आणि आरोपी तात्काळ गजाआड होतील. बीड पोलिसांचं DEEPEYE application खरंच गुन्हेगारांचा कर्दनकाळ ठरेल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.